पडणाऱ्या पावसाच्या थेंबात हे बहरलेले पीक बघून प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात एक वेगळाच आनंद तयार झालेला असतो आणि त्याच्यात पत्र्याच्या खोलीत हा पडणाऱ्या पावसाचा आवाज, ह्या आवाजाची जादू स्लाबमधल्यांना नाही समजणार. पाऊस बंद झाला आणि बाहेर येऊन बघायचं राहतंय वय. चला बाहेर जाऊन बघावं म्हणलं काय काय झाले. साचलेलं पाणी बघून लय आनंद झाला बरं का. जरा थोडं पुढे गेलो आणि कडवाळ गवतामध्ये बघितलं तर सगळ्या सऱ्या फुल भरल्या होत्या. अरे वा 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 म्हणलं. आणि परत जरा नीट बघतो तर काय, भावानं सगळा धिंगाणा उठवून सोडला होता. कडवाळ गवत पूर्ण खाली पाडलं होतं. वार बाबा म्हणलं. ही भिजलेली पेटी बघून हिला झाकून ठेवायचा विचार मनात आलता बरं का. परत म्हणलं नग बाबा, हे कुठंतरी दिवसा चांदण्या दाखवायच्या आपल्याला. तर ही बघा आता आपल्या मग काय लपडी कमी येते वय. हे बघून एकच डायलॉग मनात आला.
बाई, हा काय प्रकार?
तर खरं कमेंटमध्ये तुम्ही सांगा, अशा उड्या हाणल्या ते का नाही त्या. आता ह्याचं बघून मी बी धरला बरं का थोबाडावर कॅमेरा. असं थोबाड बघतोय नाही बघतोय तवर आवाज आला.
मालक.
उघडला पाऊस आता. बघा काय तर आमच्या पोटा पाण्याचं. सकाळपासनं राव उपाशी ठेवलंय, तुम्हाला काय कळतंय बिळतंय का नाही. घेतली वैरण आणि टाकली पुडी. खावा म्हणलं काय खायचंय ती. भाऊचा झापूक झुपूक स्टाईलनेच कमबॅक झाला. पड बाबा रातभर म्हणला, तुला काय अडचण नाही, चालू दे तुझी लाईटिंग रातभर.
हा, आता तुम्ही काय बघताय? तुम्ही बी करा झापक झुपुक स्टाईलने सबस्क्राईब.